स्वागत आहे आपलं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे वैकुंठ चतुर्दशी आणि आज आमच्या इथे तुळशीचं लग्न आहे आणि सकाळपासून बरीच तयारी झालेली आहे आणि तुम्हाला मी दाखवणारच आहे की कशा प्रकारे आमच्या इथे तुळशीचं लग्न दरवर्षी साजरं केलं जातं. तर यावर्षी थोडंफार काहीतरी आम्ही नवीन केलेलं आहे. तर आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पाहाल. आणि आता आपण जाऊयात ज्या ठिकाणी आमच्या इथे तुळशीचं लग्न करण्यात येणार आहे त्या ठिकाणी आणि पाहूयात की कशा प्रकारे मज्जा तिकडे केली जाते.
गोऱ्या गोऱ्या गालावरी चढली लाजची लाली ग पोरी नवरी आली.
सनईच्या सुरामंदी चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली.
सजणी मैत्रिणी जमल्या अंगणी, चढली तोरण मांडवदारी.
किन किन कांकण ऋणझुणू पैंजण, सजली नटली नवरी आली.
गोऱ्या गोऱ्या गालावरी चढली लाजची लाली ग पोरी नवरी आली.
सनईच्या सुरामंदी चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली. नवऱ्या मुलाची आले हळद ही ओली, ओ हळद ही ओली लावा नवरीच्या गाली. हळदीन नवरीचा अंग माखवा, पिवळी करून तिला सासरी पाठवा.
सजणी मैत्रिणी जमल्या अंगणी, चढली तोरण मांडवदारी.
सासरच्या ओढीनही हसते हळूच गाली ग पोरी नवरी आली.
सनईच्या सुरामंदी चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं. बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि थेऊरं. लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं मोधनं. ग्रामो रांजण संस्थितं गणपतिं कुर्यात् सदा मङ्गलम्. शुभमङ्गल सावधान.
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेदवती महासुरनदी ख्याता तया गण्डकी. पूर्णा पूर्ण जलसमुद्र सरिता कुर्यात् सदा मङ्गलम्. शुभमङ्गल सावधान.
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
लाभो संतती संपदा बहु तुम्हा लाभो तही सद्गुणा. साधोनी स्थिर कर्मयोगा पुला बाबा भूषणा. सारे राष्ट्र धुरीण हे शिकथिती कीर्ती करा उज्ज्वला. गार्हस्थाश्रम तो तुम्हा वधुवरा देवो मंगलम शुभमंगल सावधान. मोठे दोंद कटिफणींद्र बरवा थाळी शशी शोभतो. हस्ती अंकुश लाडू पद्म परशु दंती हिरा झळकतो. पायी पैंजण घागरी ऋणझुनी प्रेमे बरा नाचतो. ऐसा देव गणेश तो वधुवरा कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
आली लग्न घटी समीप नवरा घेऊन या वाघरा. गृहोत्के मधुपर्क पूजन करा अंतपटा ते धरा. दुष्टा दृष्ट वधुवरा न करता दोघे करावी उभी. वाजंत्री बहुगलबला न करणे कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान, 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 शुभमंगल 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 सावधान, शुभमंगल
तर पाहिलात की कशा प्रकारे ह्या वर्षीचा आमच्या इथे तुळशीविवाह संपन्न झालेला आहे. तर अशा प्रकारे सजावट ह्या वर्षी केली होती. तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर भेटूयात पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर.